दिव्यांग कल्याण विभाग मंत्री अतुलजी सावे यांच्या उपस्थितीत मोराणे येथे दिव्यांग विद्यार्थ्यांसमवेत वह्या वाटपासह विविध कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी सुंदरादेवी अपंग शिक्षण प्रशिक्षण प्रसारक मंडळ शिवा संभाजीराव द्वारा संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, उपनगर धुळे येथील संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या आदेशान्वये शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनात स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे लोकनेते विकासरत्न माननीय अतुलजी सावे साहेब, मंत्री दिव्यांग कल्याण विभाग यांची शाळेला सदिच्छा भेट देण्यात आली. प्रथम मान्यवरांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. अतिशय ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर सुरुवातीला या ठिकाणी मोराणे येथील श्रीराम मंदिरात अभिवादन करण्यात आले. दर्शन घेऊन या ठिकाणी या कार्यक्रमास सुरुवात झाली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला दीप प्रज्वलन करून, सरस्वती मातेचं प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी या ठिकाणी प्रास्ताविकेतून संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांनी शाळेविषयी माहिती दिली. त्याचबरोबर येत्या काळात दिव्यांग विभागासाठी आपण प्रयत्नशील राहावे व आमच्या दिव्यांग विभागाला या ठिकाणी शासनाच्या सर्व सवलती उपलब्ध करून द्याव्या असे आश्वासित केले. तदनंतर या ठिकाणी दिव्यांग विभाग मंत्री अतुलजी सावे यांनी या ठिकाणी दिव्यांग विभागातील आश्रमशाळा, शाळा यासाठी मी नियमित कार्यतत्पर राहील व आपल्या सर्व समस्या सोडवल्या जातील असे देखील आश्वासित केले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी मंत्री अतुलजी सावे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच या ठिकाणी मोराणे येथील या तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालयात या ठिकाणी प्रथमच, महाराष्ट्रातील प्रथमच विद्यालयाला भेट दिली असून निमित्तानेच या ठिकाणी आज मंत्री अतुलजी सावे यांचं भव्य असं स्वागत करण्यात आलं. त्यांचं औक्षण करत, फुलांची उधळण करत, पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेतील कला शिक्षिका श्रीमती रुपालीताई चव्हाण मॅडम यांनी त्यांचे औक्षण केले. त्यानंतर सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांनी मंत्री अतुलजी सावे यांचे शाल श्रीफळ देऊन, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचबरोबर येथे कार्यक्रम प्रसंगी माजी महापौर प्रदीप नाना करपे, सेवक रावसाहेब नांद्रे, शुभम पाटील, धुळे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष बापूसाहेब खलाने आदींचे देखील या ठिकाणी स्वागत करण्यात आले. तर कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी समाज कल्याण विभागाचे दिव्यांग विभागाचे प्रमुख मानसिंग पावरा साहेब यांचे देखील या ठिकाणी स्वागत करण्यात आले. तर अतिशय उत्साहात या ठिकाणी सदर कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमासाठी संपूर्ण स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतला.
ए बाबा.
भारत माता की.
अरे.
वंदे वंदे.
हो मॅडम, समोर बघा.
भारत माता की. भारत माता की.
थांबून घ्या सर, थांबून घ्या.
भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारत माता की. भारत माता की.
त्यामध्ये महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, दिव्यांग कल्याण मंत्री, तसेच ऊर्जामंत्री, तसेच दुग्ध विकास मंत्री आणि मागास कल्याण विभागाचे मंत्री या ठिकाणी आपल्या शाळेला शुभेच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. त्यांच्याबरोबर आपल्या शहराचे माजी महापौर, नगरसेवक, या गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो, कारण ही शाळा जरी मतिमंदाची असली आणि या शाळेमध्ये जरी 40 मुलं असले तरी सुद्धा मोठ्याचा मनाचा मोठेपणा करून या ठिकाणी येऊन आपला उत्साहामध्ये उत्सव वाढवण्याचं काम या ठिकाणी साहेबांनी केलेलं आहे. खरं तर त्यांच्याकडं महाराष्ट्र सरकारमधील अतिमहत्वाचे चार खाते या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस युती सरकारमध्ये दिलेले आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस विशेष ती जबाबदारी त्या ठिकाणी कोणत्या माणसावर दिली जात असते, कारण तो माणूस अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने काम करतो म्हणून त्यांच्यावरती ती जबाबदारी दिली जात असते. कारण साहेबांच्या बाबतीमध्ये जर या ठिकाणी सांगायचं जर झालं, कारण मी साहेबांच्या बाबतीमध्ये युवा मोर्चापासून साहेबाबरोबर काम केलेलं आहे. साहेबाचा जो स्वभाव आहे, आमच्या संभाजीनगरचा जो चेहरा मोहरा आज जो बदलला असेल त्यामध्ये सिंहाचा वाटा साहेबाचा आहे आणि त्यांच्यावरती हीच त्यांचं जे कार्य बघून साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्यावरती 4 मंत्रिमंडळाच्या महाराष्ट्राची जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे. कारण आपण शाळेत जरी काम करत असलो, परंतु आपण जर मनोभावे काम केल्यानंतर ती संस्था चालक असेल किंवा जिल्हा परिषद असेल, ते आपल्या विषयात विश्वास त्या ठिकाणी निर्माण करावा लागतो. तसा विश्वास आमच्या शहराचे लाडके आमदार अतुलजी सावे साहेब यांनी त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोणतंही काम त्यांच्या हातून गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची पुन्हा आतापर्यंत त्यांच्यावरती चौकशी किंवा नाही. हे केव्हा होतं, जेव्हा जेव्हा मनापासून आपण ती सेवा करतो. कारण इतकी गडबड असताना सुद्धा त्यांनी मी एक संभाजीनगरचा आणि एक जुना कार्यकर्ता आहे म्हणून या ठिकाणी आला, त्याबद्दल मी माझ्या संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने मी त्यांचं खरोखर खूप आभार व्यक्त करतो. आणि याही पुढे आमच्या पाठीवरती आपण अशीच थाप असू द्यावी, कारण आपण महाराष्ट्रासाठी एवढं भरभरून या ठिकाणी दिलेलं आहे. कारण मी औरंगाबादला मागच्या वेळेस एक गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार घेतला होता, त्या दिवशी साहेबाला दिव्यांग कल्याण मंत्री हे खातं दिलं होतं. बघा तुम्ही दुसऱ्या 4 खात्याची जी जबाबदारी आहे ती त्याच्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांकडे राहत होते आणि साहेबांचं जे काम पाहून मुख्यमंत्री साहेबांनी काही महिन्यापूर्वी साहेबांकडे जी जबाबदारी दिलेली आहे. साहेबांकडे जेव्हापासून खातं आलं तेव्हापासून त्यांची ज्या मिटिंगा, काम करण्याची जी प्रवृत्ती, कारण या महाराष्ट्रामध्ये तळागाळातील जो दिव्यांग आहे त्याला दिव्यांग मुलांना त्यांची हेळसांड होऊ नये, त्यांना तो प्रमाणपत्र त्या ठिकाणी प्राप्त व्हावं यासाठी त्यांनी चांगलं पाऊल उचललं आहे. बऱ्याचशा दिव्यांग शाळेतले कर्मचाऱ्यांचे प्रश्न त्यांनी या ठिकाणी मार्गी लावलेले आहे. याही पुढे त्यांच्यातून असं सामाजिक कार्य चांगलं काम घडव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुनश्च परत पुन्हा या आमच्या छोट्या शाळेला आपण भेट दिल्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपले धन्यवाद, आभार मानतो आणि याही पुढे आमच्याकडे असं येत राहावं अशी त्यांना विनंती करतो.
भारत माता की वंदे. स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे धूळ येथील या सर्व मतिमंद विद्यार्थ्यांबरोबर एक संवाद साधावा म्हणून आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी जिल्ह्याचे अध्यक्ष बापू अनानेजी, तसेच आमचे मित्र नाना करपेजी आणि या संस्थेचे अध्यक्ष ज्यांनी अनेक वर्ष माझ्याबरोबर संभाजीनगरमध्ये काम केले असे शिवाजी साळुंकेजी, छायाताई साळुंके, शुभम साळुंके, तसंच ऋषी ठाकरे, रावसाहेब नरेंद्रजी, नवनाथ सोनवणेजी, मंदा मुळेताई, एकनाथ ऐरेजी आणि MB Pawar दिव्यांग अधिकारी, तसेच उपस्थित सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका व माझ्या बाल विद्यार्थी मित्रांनो, साळुंके साहेबांनी सांगितलं तसं आम्ही अनेक वर्षापासून काम करतो आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून काम करत आलेलो आहे. मला 2019मध्ये 22मध्ये ज्या आमचं सरकार आलं त्यावेळेस मला OBC खात्याची जबाबदारी दिली होती. आणि त्यावेळेस मी अनेक निर्णय OBC खात्याच्या परदेशी शिष्यवृत्ती असेल, हॉस्टेल असेल, महाज्योतीच्या माध्यमातून पोलीस प्रशिक्षण असेल, UPSCचं असेल, MPSCचं असेल, असे सगळे करायचा प्रयत्न केला. आज मला देवेंद्रजींनी एक ॲडिशनल जबाबदारी दिली, ती म्हणजे दिव्यांग खात्याची. मला सांगायला आपण आनंद होतोय की मी दिव्यांग खात्याचा मंत्री झालो आणि अनेक दिवसापासून दिव्यांगांची एक मागणी होती की आम्हाला 1500च्या ऐवजी 3000 रुपये मिळावे. पण मला सांगायला आनंद होतो, मी मंत्री झाल्यावर 1000 रुपये वाढून आज 2500 रुपये आम्ही अनेक दिव्यांगांचे विषय आहेत जे आमच्याकडे त्याची मागणी आली आहे. आम्ही नक्कीच त्याच्यावर मंत्री झाल्यावर 2 ते 3 बैठका आम्ही केल्या, त्यामधून अनेक मार्ग काढायचा प्रयत्न केलेला आहे. 15 ऑगस्टच्या अगोदर अजून एक मीटिंग घेऊन आम्ही त्याच्यातले जे काही प्रलंबित विषय आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मी जास्त वेळ बोलणार नाही, मलाही संभाजीनगरला जाऊन एक कार्यक्रम आहे. पण या ठिकाणी शिवाजीराव, तुम्ही अतिशय चांगली ही संस्था चालवता, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील ते आपण माझ्याकडे या, आपण ते सोडू. अजूनही शिक्षकांचे असेल, काही असतील, आता हे खातंच माझ्याकडे असल्यामुळे आपण याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून हे सगळे विषय निपटवण्याचा प्रयत्न करेन. मी सर्व माझ्या बालमित्रांना खूप खूप शुभेच्छा देतो. चांगला अभ्यास करा, चांगलं शिक्षण करा. तुमच्या काही अडचणी असल्या मला सांगा, मी त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन. कारण की शिवाजीराव आमचे मित्र आहेत आणि मला नक्कीच खात्री आहे त्यांच्या माध्यमातून या कुठल्याही परिस्थितीत कमी पडू देणार नाही आणि दिव्यांगांसाठी तर नक्कीच नाही, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या दिव्यांगांचा विचार करूनच या खात्याची जबाबदारी माझ्यावर दिली आणि मला सांगितलंय त्यामध्ये आवर्जून लक्ष घालून हे सगळे विषय मार्गी लावले पाहिजेत. आणि नक्कीच त्याच्यामध्ये मी आपल्याला शब्द देतो की आपले जे काही प्रलंबित प्रश्न असतील, मग शिक्षकांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, संस्था चालकांचे असतील, त्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे सक्षम अधिकारी पावरा साहेब यांच्या हाताने या ठिकाणी जिल्हा परिषदच्या मुलाला आपण वह्या देत आहे. ज्या मुलाला वह्या प्राप्त झाल्या नसतील त्यांनी ते वह्या घ्याव्या, कारण आपली ही संस्था जी आहे एक सामाजिक कार्य करणारी संस्था आहे आणि तो उद्देश लक्षामध्ये ठेवून, कारण सामाजिक आपलं समाज आपलं काहीतरी द्यायला लागतो, कारण काही काही लोकांकडे अशी परिस्थिती आहे वह्या घ्यायला सुद्धा पैसे नसतात, म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये याच्यामध्ये आपण फुलाची पाकळी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आत्ताच सावे साहेबांच्या हाताने, कारण दिव्यांग कल्याण मंत्री यांच्या हाताने या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. बाकीचा जो उर्वरित कार्यक्रम राहिलेला आहे, काही मुलांना विद्यार्थ्यांना ते वह्या मिळाल्या नाही, ते आपल्या जिल्ह्याचे सक्षम अधिकारी पावरा साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खरं तर सामाजिक मंत्री दिव्यांग कल्याण मंत्री यांना टाइम नव्हता, परंतु एक या मुलांच्या विषयी असलेली आस्था, या मुलाच्या विषयी असलेलं त्याचं प्रेम आज या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी येऊन स्वतःचा 10, 15, 20 मिनिटं का होत नाही, पण त्यांनी या ठिकाणी टाइम दिला. आम्ही आमच्या सर्व शाळेचे कर्मचारी, मुलं, विद्यार्थी आणि संस्थेच्या वतीने दिव्यांग कल्याण मंत्र्याचा आम्ही खरोखरच फार फार आभारी आहोत, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्याबरोबर बरेच नेते मंडळी आली, त्यांचे सुद्धा आम्ही धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी वेळात वेळ काढून जे सक्षम अधिकारी आहेत पावरा साहेब हे सुद्धा आले आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी वह्या वाटप केल्या, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि याही पुढे असंच आमच्या शाळेमध्ये यावं, सामाजिक उपक्रमामध्ये हात लावावा. शाळा मतिमंद मुलांची आहे का चांगल्या मुलांची आहे याच्यावरती आपण लक्ष केंद्रित न करता, कारण या मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये सुद्धा चांगले योग्य ते उपक्रम राबवले जातात, याच्याबद्दल आम्हाला लोकांना हेच सांगायचं होतं. आणि या ठिकाणी जो आमचा जो प्रोग्राम आहे तो या ठिकाणी सफल झाला असं समजतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम हे भेडा वाटून झाल्यानंतर कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.